अमळनेर विभागाचे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांची अचानक मुदतपूर्व बदली झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. महादेव खेडकर यांची धुळे उपजिल्हाधिकारी येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी धुळे येथील रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे यांची बदली झाली आहे. महादेव खेडकर यांनी निवडणूक काळात अतिशय उत्कृष्ट काम केले होते. तसेच कागदपत्रे पूर्ण असलेला एकही जातीचा दाखला प्रलंबित राहू दिलेला नव्हता. प्रलंबित कामांचा त्वरित निपटारा केला होता. तरी देखील अवघ्या 1.25 वर्षात त्यांची बदली होते याबद्दल सर्वसामान्य जनता आश्चर्यचकित झाली आहे. शासनाचे महसूल विभागाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी 1 ऑक्टोबर रोजी शासन निर्णय जाहीर केला आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे देण्यात येणारा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार राजवाड येथील आदर्श शेतकरी नीलकंठ दगडू पाटील व गावचे लोकनियुक्त सरपंच पुष्पलता नीलकंठ पाटील यांना देण्यात आला. सदर पुरस्काराचे वितरण समारंभ राज्यपाल CP Radhakrishnan तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी राज्याचे कृषी सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे उपस्थित होते. याआधी राजवटचे रहिवासी व अमळनेरचे माजी आमदार साहेबराव पाटील यांना कृषीभूषण पुरस्कार देऊन शासनाने गौरवले होते. त्यांचाच आदर्श घेत राजवडचे शेतीनिष्ठ शेतकरी नीलकंठ पाटील व त्यांच्या पत्नी लोकनियुक्त सरपंच पुष्पलता नीलकंठ पाटील यांनी आदर्श शेती केली आहे. त्यामुळे त्यांचा गौरव करण्यात आला. पाटील दाम्पत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा नंबर 2 या उपक्रमात सलग दुसऱ्या वर्षी तालुकास्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल जवखेडे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे ग्रामस्थांनी अभिनंदन केले. शाळेचे मुख्याध्यापक छगन पाटील, रत्नप्रभा साळुंखे, रेखा पाटील, सुनीता रत्नाकर पाटील, अर्चना बागुल मॅडम, मुकेश पाटील, माधवराव ठाकरे या शिक्षक शिक्षिकांचा यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सततच्या पावसाने अमळनेरसह जळगाव जिल्ह्यात खरीप हंगाम हातातून गेल्याने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून उपाययोजनांसह शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी निवेदनातून केली आहे. अमळनेरसह संपूर्ण जळगाव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा अधिक म्हणजे 119% सततचा पाऊस झाल्याने कापसासह सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून खरीप हंगाम हातातून गेला आहे. त्यामुळे शेतकरी हताश होऊन दुहेरी संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची शासनाप्रती असंतोषाची व नाराजीची भावना दूर करण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफीसह तातडीने आर्थिक मदत करून सर्व उपाययोजनांची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनातून केली आहे.
अमळनेर शहर व तालुका राष्ट्रीय चर्मकार महासंघाने आगामी विधानसभेच्या निवडणुकीत मंत्री अनिल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. नुकतीच समस्त चर्मकार महासंघाची बैठक झाली. त्यात सर्व चर्मकार संघ मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांचे पाठीमागे येणाऱ्या खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही देण्यात आली आहे. खरीप हंगाम 2023चे शासनाद्वारे घोषित कापूस व सोयाबीन अनुदान मिळण्याबाबत किसान काँग्रेसतर्फे प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. खरीप हंगाम 2023मध्ये कापूस व सोयाबीनला मिळालेल्या कमी बाजारभावामुळे शासनाने घोषित केलेल्या अनुदानापासून हजारो शेतकरी केवळ तलाठीच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे अजूनही वंचित आहेत. तलाठींनी सातबारा उतार्यावर त्याची नोंद न घेतल्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. यावेळी प्राध्यापक सुभाष पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मारवड पोलीस ठाण्यातर्फे DYSP Sunil Nandwalkar यांना सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिभाऊ पाटील, PSI Vinod Patil आदी मान्यवर उपस्थित होते. DYSP Nandwalkar यांनी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. यावेळी शरद साळुंखे, अनिल पाटील, उमाकांत पाटील, NS Patil, पत्रकार डॉक्टर विलास पाटील, मारवड पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते. प्रताप महाविद्यालयातील 63 विद्यार्थ्यांना कॅम्पस मुलाखतीद्वारे रोजगार मिळाल्याने विद्यार्थी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा तसेच प्रशिक्षण व नियुक्ती कक्षाच्या वतीने 27 सप्टेंबर रोजी मुलाखतींचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिक येथील डाटामॅटिक ग्लोबल सर्व्हिस लिमिटेड या कंपनीद्वारे मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतीदरम्यान 63 विद्यार्थ्यांची निवड झाल्याने त्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आले. अमळनेर तालुका भाजपा सहकार सेल आघाडीच्या मंडळ अध्यक्षपदी डांगर बुद्रुक येथील राजेश सर्जेराव वाघ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष सतीश शिंदे यांनी ही नियुक्ती केली आहे. राजेश वाघ यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कर्नाटक व गुजरातचे माजी राज्यपाल व प्रख्यात शिक्षणतज्ज्ञ अजितसिंह पी राणा यांनी अमळनेर अभाविप कार्यालयास भेट देत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी शहर मंत्री धीरज माळी, जयेश सोनवणे, आदित्य चौधरी, हिमांशू पाटील, अभिषेक पाटील, दत्ता नाईक, अजय रोडगे, मनोहर सोनवणे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा येथील 71 वर्षीय उत्तम राजाराम कुंभार यांचे 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी धुळे येथे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले.
त्यांची अंत्ययात्रा आज 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता टाकरखेडा येथून निघणार आहे. 5 दिवसांपूर्वी टाकरखेडा येथे झालेल्या अपघातात त्यांच्या डोक्याला जब्बर मार लागला होता. त्यानंतर धुळे येथे उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, 3 मुली, सुना, नातवंडे असा फार मोठा परिवार असून ते टाकरखेडाचे माजी सरपंच गोपाल कुंभार यांचे वडील होते.